जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होनमुर्गी इथं जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप. Solapur जिल्ह्यात सप्टेंबर 2025 या महिन्यात आलेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेती पिकांचं, घरांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अप्पर मंद्रुप तहसील कार्यालयाअंतर्गत होनमुर्गी गावाला सीना नदीच्या पुराच्या पाण्याचा फटका बसून अर्ध गाव पाण्यात गेलं होतं. आज या ठिकाणच्या पूरबाधित नागरिकांना जिल्हा प्रशासन आणि अक्षय पात्र या संस्थेच्या वतीनं जीवनावश्यक वस्तूंच्या 250 किटचं वाटप जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपविभागीय अधिकारी सुमित शिंदे, अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, गटविकास अधिकारी शंकर कवितके, अक्षय पात्र संस्थेचे प्रतिनिधी उपेंद्र नारायण दास, मंडळ अधिकारी राणा वाघमारे, ज्योतिबा पवार, सरकारजी तलाठी बाबलादी, सरपंच सुभाष तेली, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.